तुम्ही दाखवता चॅनलवर आणि तुम्ही जिथे बघताय मी कामात आहे मी आता या नवीन महाबळेश्वर हा मोठा प्रोजेक्ट आहे याच्या मागे मी लागलेलो आहे मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला मला तर या प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल या भागामध्ये फिरावं लागेल बरोबर ना अगदी पाटणपर्यंत जे जे स्पॉट याच्यामध्ये आहेत हे सगळे म्हणजे प्रतापगडापासून अगदी पाटणपर्यंत हा सगळा मोठा एरिया आता दोनशे पस्तीस गावांनी त्याला दोनशे पस्तीस गाव याच्यात अंतर्भूत आहेत दोनशे पंच्याण्णव गावांनी आणखी मागणी केलेली आहे त्यामुळे हे मोठ्या प्रमाणावर ह्या पर्यटन जिल्हा म्हणून याची ओळख निर्माण आणि त्यासाठी जे एफर्ट्स घ्यायचे आहेत ते इथला मी भूमिपुत्र म्हणून मला घ्यावे लागतील चो, प्रश्न रायगड आणि नाशिकच्या जागेबाबत त्याला स्थगिती देण्यासाठी खरं तर तुम्ही त्या ठिकाणी आपण म्हणजे होते होईल त्याच्यावर मार्ग निघेल आता काही काळजी करू नका बघा तुम्हाला जेवढ्या चिंता आहेत त्याच्याविषयी चिंता ना। ना। प्रश्न आपोआप सुटत आहेत की नाही काल तुमच्याकडे अडचण होती या दोन ह्याच्याबद्दल तर त्याच्यामध्ये आणखी आज तुम्हीच मंदाना स्थगिती दिली त्यामुळे त्याच्यावर निर्णय होईल तुम्ही गावे आले का प्रश्न सुटतात असं म्हणायला गावी मला इथे बघा एवढा लाखो लोकांना शेवटी बघा माझी जबाबदारी काय माझा एकच उद्देश आहे या भागाचा कायापालट करणे संपूर्ण विकास करणे महाराष्ट्रामध्ये तर अनेक अशी जे जे पर्यटनाला चालना देणारी वाव देणारी ठिकाणं आहेत त्यांना तर डेव्हलप करणारच म्हणून पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना मी स्वतः सांगितलंय की तुम्ही जे जे असे जिथं पोटेन्शियल आहे पर्यटनाला चालना देण्यासाठी त्याचं सगळं तुम्ही पाहणी करा विजिट करा काही ठिकाणी आम्ही जाऊ काही ठिकाणी मुख्यमंत्री जातील आम्ही जाऊ पाहून या ठिकाणी आणि म्हणून या भागाचा विकास करणं कायापालट करणं आणि इथल्या लोकांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडवणं आणि इथला इतिहास इथली संस्कृती जोपासणं वाढवणं हा देखील उद्देश आहे पक्षांमध्ये कोणतीही हालबेल किंवा नाराजी अस तुम्हाला काही असं तुम्हाला का प्रश्न पडतो तुम्हाला प्रश्न जेव्हापासून निवडणूक झाल्यापासून तुम्हाला तिकीट वाटपापासून तु पण सगळे प्रश्न सुटत गेले की नाही मंत्रिमंडळापासून ते सुटले आता पालकमंत्री पासून ते सुटले गोगावलेची नाराजी नाही शेवटी काय अपेक्षा करणं वाऊगं काय शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय म्हणजे अपेक्षा ठेवणं मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे त्यामुळे महायुती जी आहे आम्ही मी आहे आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू